करता आणि करविता.
तर नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर मी आज तयार झालेले आहे, फक्त कानातलं घालायचं राहिलेलं आहे. तर मी हळदी कुंकवाला माझ्या मैत्रिणीच्या इकडे चाललेली आहे. त्याचा व्हिडिओ वगैरे तुम्हाला सगळं काही मी पुढं दाखवेन. पुढं जाऊन येते, कानातलं घालते, जाऊन येते आणि मग तुम्हाला पुढचा व्हिडिओ सगळा दाखवते.
अशा पद्धतीनं मी शुक्रवारची पूजा केलेली होती आणि मग हा व्हिडिओ मी संध्याकाळीच घेतलेला आहे. इथं तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती त्याचबरोबर फोटो दिसत नसेल, खाली पूजा मांडलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीने मी शुक्रवारची पूजा करते. ह्याचा व्हिडिओ मी पूर्ण केलेला आहे. आणि जरी तुमच्याकडं सगळी फळं नसतील अवेलेबल तर नुसतं केळ ठेवूनही तुम्ही वैभवलक्ष्मीची पूजा करू शकताय. खूप अवघड पूजा नाही आहे. ह्याचा बघा जो मी व्हिडिओ केलेला आहे तो पण तुम्हा सर्वांना खूप असा आवडलेला आहे. आणि अजून कोणी पाहिला नसेल तर त्यांनी पाठीमागं थोडंसं जाऊन बघा, ह्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. आधी तुम्हाला हळदी कुंकाचा व्हिडिओ दाखवावा, मग त्यासाठी मग तिथले जे व्हिडिओ घेतलेले होते ते मग मी इथं टाकलेले आहेत. पोपटी कलरची जी साडी घातलेली आहे ती माझी मैत्रीण आहे. आमची मैत्री कशी झाली, काय झाली ते पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. त्यांनी खूप छान असा कार्यक्रम ठेवलेला होता आणि मला गाणी पण खूप छान अशी आवडली म्हणताना मग मी इथं त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे.
चला बॉल द्या इकडं. चला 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 फास्ट. पाठीमागच्या महिलांना येऊ द्या पुढं. तुम्ही खेळणार आहे का वहिनी? कशात सरदिशी हल्ल्या बघ. चला कोण कोण गेम खेळणार आहे विनंती आहे, या वरती या. महिलांना विनंती आहे उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा. चला वरती आहे. गुड्डीताई खेळतय नाही? बर ओके.
या वरती या विनंती आहे.
इथे मी शेंगदाणे, लसूण, मिरची आणि जिरे मेथीची भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि आता हे सगळं साहित्य ना मिक्सरला वाटून घेते. तर मी हा सगळा स्वयंपाक आहे ना कार्यक्रमाला जायच्या आधीच केलेला होता. मग तुम्हाला म्हटलं आधी कार्यक्रम दाखवूया आणि मग मी काय केलं ते दाखवावं ते. तर छान असं मिक्सरला बारीक करून घेतलं. तेल पण छान गरम झालं, त्यामध्येच हे सगळं मी मसाला जो आहे तो टाकून घेतला. त्याच्यामध्ये मसूरची डाळ टाकली मी आणि ते छान असं परतून घेतलेलं आहे. आमची मैत्री कशी झाली, आमची ओळख कशी झाली, तर माझ्या मिस्टरांचे जे मित्र आहेत त्यांचं नाव आहे गौरी शंकर, तर ती त्यांची बायको आहे. इथं चपात्या पण बनवून झालेल्या आहेत. त्यांचं लग्न आमच्या लग्नाच्या आधी 1 वर्ष झालेलं होतं आणि नंतर आमचं लग्न झालेलं होतं. त्याच्यानंतर मग लगेच लगेच काही ओळख झाली नाही, थोड्या दिवसानंतर मग अशी ओळख झालेली आहे आणि आतापर्यंत ती खूप छान अशी त्यांनीही टिकवून ठेवलेली आहे, मीही टिकवून ठेवलेली आहे. तर सगळ्या मित्रांच्या बायकांमध्ये ना त्या खूपच छान आणि ग्रेट आहेत. त्यांनी कधीच असं कोणाबरोबर मैत्री तोडलेली नाही, म्हणून त्या मला खूप आवडतात. आणि त्यांच्या कार्यक्रमाला गेल्यावर अशा प्रकारे त्यांनी सर्वांना हळदी कुंकवाचा वाण म्हणून चौरंग वाटलेले आहेत.
तर मी जाऊन आलेले आहे कार्यक्रमाला. कार्यक्रम खूप छान असं झालेला आहे आणि तुम्ही पण पाहिला आहे. तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी आपले नवीन ताई, दादा, मित्र, मावशी, मैत्रिणी असतील, अजून त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली ही जी फॅमिली आहे ना ती खूप अशी छान मोठी होत चाललेली आहे आणि अशी छान मोठी मोठी होत जावं. आणि मला पण व्हिडिओ करण्यास खूप असा आनंद पण मिळतोय. आणि बघा जसे सबस्क्रायबर आपले वाढतील तसं उत्साह पण आपल्यामध्ये येतोय ना. तर असंच काहीतरी माझ्यात पण <laughs> झालेलं आहे आणि मी पण छान छान असे व्हिडिओ करत आहे. आणि आता उन्हाळा येत आहे तर मग मी गेल्या वर्षीच भरपूर उन्हाळ्याचं केलेलं होतं ना, त्यामुळं मग मी ह्या वर्षी जास्त काही उन्हाळ्याचं करणार नाही. मी प्लेलिस्ट दिलेली आहे ज्यामध्ये बघा वेगवेगळं उपवासाचे पदार्थ, काही रेसिपी, उन्हाळ्याचे पदार्थ असं मी दिलेलं आहे प्लेलिस्टमध्ये, तुम्ही जाऊन पाहू शकताय. आणि तुम्ही माझ्या रांगोळीच्या ह्याला खूप छान असा प्रतिसाद दिला, मला खूप असं आवडलं. त्याचबरोबर तुम्ही पूजेच्या पण व्हिडिओला खूप छान असा रिस्पॉन्स दिला, तुम्हाला छान वाटली मी पूजा केलेली वैभव लक्ष्मीची, तर मी सविस्तर असं सांगितलेलं आहे. तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर ज्या कोणी ताई वैभव लक्ष्मीचं व्रत करणार आहे ते ते जाऊन पाहू शकतात. तर आता मी जास्त वेळ घेत नाही कारण की बराच वेळ झालेला आहे, 9 वाजलेले आहेत आता.
नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं मी मनापासून नमस्कार करते, आभार मानते आणि खूप छान प्रतिसाद देत आहात. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आतापर्यंत आणि आता आज आहे शनिवार, तर आजचा व्हिडिओ पण तुम्हाला इथून पुढं कंटिन्यू होईल. तर मी तुम्हाला जो गणपती मंदिराचा व्हिडिओ दाखवलेला होता आमच्या इथलं, तर त्याचा आज वर्धापन दिन आहे. आज आहे 1 तारीख. तर मग मी आराध्या आणि हे असं आम्ही जाणार आहोत तिघं. इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हीही छान असा आनंद घ्या. मी पण तिथं जेवढा होता होईल तेवढा मी व्हिडिओ घेते, बाहेरूनच घ्यायला देतील, खूप गर्दी असणार आहे. संध्याकाळ पण झालेली आहे, दिवस मावळला, ऊन कमी झालं की सर्व लोक तिथं यायला चालूच होतात. तसं सकाळपासूनच गर्दी असणार आहे तिथं, पण जास्तीत जास्त आमच्या इकडं ऊन आहे ना, त्यामुळे मग संध्याकाळी जास्त भाविक दर्शनासाठी जात असतील. तर चला मग आता आपण तिथं जाऊन येऊया आणि मग जाऊन आल्यावर मग मी तुमच्याबरोबर बोलते.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गाडीवरच थोडं लांब असताना मी हा व्हिडिओ थोडासा घेतलेला आहे. इथं पार्किंगची वगैरे पण सोय केलेली आहे. आणि म्हटलं चला लांबून किती सुंदर दिसते का नाही हे मंदिर, किती छान सजावट केलेली आहे. छान असं मन प्रसन्न झालं बघून आणि सजावट मला तर खूप छान अशी आवडली. आणि इथल्या परिसरातला जो माहोल आहे ना तो खूपच छान आणि मी तर अविस्मरणीय म्हणेन माझ्यासाठी. मंगळवेढ्यातला हा पहिल्यांदा मी अशा प्रकारे काहीतरी पाहत आहे, त्यामुळे मला तर खूप असा आवडलेला आहे. तुम्हाला सर्वांना पण कसं वाटलं मंदिर सजवलेलं ते पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर मला सांगा. मी आतला गाभाऱ्यातला वगैरे सगळीकडचाच व्हिडिओ केलेला आहे आणि मला इथं कोणी असं म्हणले नाही की तुम्ही व्हिडिओ करू नका, कारण की सर्वच भाविक व्हिडिओ फोटोशूट त्यांचे चालू होते. तर ना पुढं जाऊन बघा, मी तुमच्या दादांना म्हणलं की आपण फोटो काढूया म्हणजे आत गाभाऱ्यामध्ये. आणि इथं किती सुंदर कारंजा आहेत बघा.
श्री गणेशाचं स्मरण करत असतो आणि पूजन करत असतो.
गेल्या वेळीच्या व्हिडिओमध्ये नव्हत्या चालू, कारण की आम्ही जरा लवकर गेलेलो होतो आणि तो व्हिडिओ पण तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पहा.
गणेश ही अशी एकमेव देवता आहे की जिला सगळीकडे अग्रस्थान मिळालेलं आहे
ज्यावेळी सजावट चालू होती आणि त्यावेळी अजिबात गर्दी नव्हती, पूर्ण मंदिर मोकळं होतं, म्हणजे असं जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे तुम्हाला सविस्तर छान असं तोही व्हिडिओ पाहता येईल.
आणि त्या गणेशाशिवाय आपलं कुठलंही कार्य संपन्न होत नाही आणि सुरुवात देखील होत नाही.
आता इथे आहे ना सुंदर गीत सादर होणार आहे आणि ते तुम्ही ऐका, ज्यांना कोणाला आवडेल.
असं एक पुढचं जे गीत आहे वृंदावनी वेणू, आपल्यासमोर या दोघी बहिणी या ठिकाणी सादर करणार आहेत.
मला असं वाटतं की सगळ्यांनाच हा व्हिडिओ आवडणार आहे आणि तुम्ही पटपट लाईक पण करणार आहात, तर हे गाणं नक्की ऐका.
हा वेणू नक्की कुणाचा आहे, हे कुणासाठी वाजतो, त्या वेणूची जागा कोणीही दुसरं घेऊ शकत नाही.
आता इथं तुम्ही म्हणणार की एवढा सगळा व्हिडिओ दाखवला आणि ह्यांनी आजची पूजा दाखवली नाही, तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मग मी आजची पूजा आहे ना उद्या दाखवते.
अशी ही वेणू जी आहे ती वेणू आता आपल्यासमोर सादर होत आहे, वृंदावनी वेणू.
मी पण आज खूप छान आणि सुंदर गणपती बाप्पांची पूजा केलेली होती.
रे ना. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. वेणू कवणाचा माये वाजे हो वेणू कवणाचा माये वाजे वेणू नादे गोवर्धनु गाजे वेणू नादे गोवर्धनु गाजे. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. पुच्छ पसरुनी मयूर विराजे हो पुच्छ पसरुनी मयूर विराजे हो पुच्छ पसरुनी आ पुच्छ पसरुनी आ पुच्छ पसरुनी मयूर विराजे. मज पाहता भासते यादवराजे राजे वृंदावनी.
आज बघा ह्या मुलीने जे गाणं सादर केलं ना इथं, तर ते पाहत असताना, व्हिडिओ करत असताना मला माझ्या शाळेतली खूप अशी आठवण झाली. कारण की आमच्या शाळेमध्ये आहे ना अशा प्रकारे संगीतामध्ये मुली तयार केल्या जायच्या गाणं म्हणण्यासाठी, त्याचबरोबर तबला वाजवण्यासाठी, पेटी वाजवण्यासाठी, जे जे संगीताचे वाद्य आहेत ते वाजवण्यासाठी ज्या मुली इच्छुक आहेत त्यांना तिथं माझ्या शाळेमध्ये प्रशिक्षण दिलं जायचं. तर माझ्या शाळेचं नाव तुम्हाला सांगते, श्रीमती सुंदराबाई दडगे गर्ल हायस्कूल सांगलीमध्ये आहे. तिथं माझं लहानपणीपासूनचं बालवाडी वगैरे सगळं 10वीपर्यंत माझं शिक्षण तिथं झालेलं आहे. आणि मग मला खूपच अशी आठवण आली बरं का शाळेची. कधी तर गेली तर मी तुम्हाला बाहेरून माझी शाळा दाखवेन. आज जर व्हिडिओ करायला दिला तर आतलाही व्हिडिओ दाखवेन. तर तुम्ही इथं पाहू शकता किती गर्दी झालेली आहे. तर छान असं मलाही वाटलं आणि मन प्रसन्न झालेलं आहे माझं. आणि इथं सगळे बघा कसे फोटोशूट वगैरे करतेत ना, तर बोलता बोलता आपला टॉपिक राहून गेला. तर मी पण ह्यांना म्हणलं दर्शन वगैरे घेतल्यावरती, तर इथून जवळ तुम्हाला गणपती दाखवते बघा मी आज.
मागच्या व्हिडिओमध्ये मला दाखवता आलेलं नाही. आणि खूप छान सजवलेलं आहे आणि वरचा हा गाभारा आहे. त्याच्यानंतर बाहेर होम हवन केलेलं होतं, तर त्याची पण रक्षा आम्ही तिघांनी लावली आणि घ्यायची राहून गेली थोडीशी, पुडीमध्ये घ्यायची होती पण कागद वगैरे काही नसल्यामुळं मग मी घेतला नाही. तर मग आम्ही ह्याच्यानंतर आहे ना फोटोशूट करत होतो, तर मी आराध्यानं केलं आणि ते येतच नव्हते आणि ते लाजत होते. तर मी म्हटलं काय झाले, फोटो का काढत नाही? तर आमच्या गल्लीतली माणसं आहेत, मुलं आहेत. मग मी म्हटलं की मला काही तुम्ही पळवून आणले का? तर मग हसले बरं का. आणि मग त्यांनी फोटो काढले आणि व्हिडिओ पण जास्त असे काही करत नव्हते, मग मीच केलेला आहे.
करते रसिका आणि सानिका कुलकर्णी.
त्यामुळे मग मी तुम्हाला जास्त कुठे व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, कारण की व्हिडिओ मी करते आणि माझा जो व्हिडिओ मग थोडासाच त्यांनी केला आणि त्यांनी खूप असे लाजत होते.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक, तुझ्या कृपेचा.
इथं तुम्ही पाहू शकताय श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर मंगळवेढा, तर त्याची माहिती इथं दिलेली आहे. तर आराध्या थोडंसं वाचत होती आणि ह्यांनी पण वाचत होते. तर हे आहेत ना ते त्यांच्या ओळखीचेच आहेत आणि ते त्यांच्याशी बोलत आहेत, त्यांना काही सांगत आहेत माहीत नाही. त्याच्यानंतर मग आम्ही निघालेलो आहो घरी. तर इथं बघा यश डीमार्ट आहे, त्याच्या शेजारी खटावकर डीमार्ट होतं. तर ते जळलेलं होतं, खूप दिवस झालं जळले आणि आता ते कधी होणार ते आम्हालाही माहिती नाही, त्यांनी कधी नवीन चालू करतील हे. आणि इथं बघा छोटीशी क्लिप घेतलेली आहे, दत्तांचं मंदिर आहे आणि त्याच्याबरोबर ह्यांच्या खूप साऱ्या अशा आठवणी पण आहेत. बघू ते कधी सांगितले तर आपल्याला व्हिडिओमध्ये. आणि इथं पुढं आहे ना पोलीस स्टेशन आहे, इतकं मोठं असं पोलीस स्टेशनचा आवार आहे आणि त्याच्याच पुढच्या साईडला बँक ऑफ इंडिया आहे आणि ते थोडं झालं की स्टँड आहे. आता आलो घरी.
जाऊन आलेले आहे आणि आता इथं बसते जरा.
तर आम्ही गणपतीला जाऊन आलो, तिथला व्हिडिओ शूट केला मी, छान घेऊ दिला व्हिडिओ बरं का, म्हणून मी शूट केलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अपेक्षा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तिथेही सर्वांनी व्हिडिओ घेऊ दिला, त्यामुळे मग मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ह्या पुढेही असा छान प्रतिसाद द्या. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअर पण करा. तर चला आता तुमचा जास्त वेळ नाही घेत, तर आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.